नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशी आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, आज आपल्या या सेशनमध्ये आपण विविध संस्थांमधील 100% अनुदानित ज्या संस्था आहेत तिथे ज्या वॅकन्सीज आहेत त्याबद्दल चर्चा करणार आहोत. पण त्या अगोदर आपण पवित्र पोर्टलवरती 6 फेब्रुवारीला जी नोटीस आली होती त्याचा आपण आढावा घेणार आहोत. तर ही ती प्रेस नोट आहे जी 6 फेब्रुवारीला पोर्टलवरती पब्लिश करण्यात आली होती. या नोटीसमध्ये जे पण मुद्दे आहेत ते आपण सविस्तर पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षणसेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. सदर ऑनलाईन चाचणी दिनांक 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,16,443 उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. त्यापैकी 1,63,061 उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण केले. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते 12वी करिता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील जानेवारी 2024 मध्ये प्राप्त जाहिरातीनुसार 21,678 रिक्त पदांच्या पदभरतीसाठी कार्यवाही पूर्ण झाली आहे. ठीक आहे, तर 21,000पेक्षा जास्त जे पदे आहेत ती भरण्यात आली होती. आता सेकंड फेज चालू होणार आहे, त्याबद्दल इथे दिले. आता टप्पा 2 अंतर्गत शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 20 जानेवारीपासून पोर्टलवर सर्व सेवास्थापना सुविधा देण्यात आली आहे. याबाबत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिनांक 31 जानेवारी रोजी पदभरतीबाबतचा आढावा घेतला असता अद्याप स्थानिक स्वराज्य संस्था खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांकडून शिक्षकांच्या पदभरतीबाबत पोर्टल जाहिराती अल्प प्रमाणात प्राप्त झाल्या. म्हणजे 31 जानेवारीला जेव्हा आढावा घेतला तेव्हा बऱ्याच ज्या संस्था आहेत त्यांनी जाहिराती अपलोडच केल्या नव्हत्या, फार अल्प अशा संस्थांनी जाहिराती अपलोड केल्या होत्या. राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आव्हान करण्यात येत आहे की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टल जाहिरात देण्याची कार्यवाही करावी आणि त्यासाठी त्यांनी 20 फेब्रुवारी ही तारीख दिलेली आहे, डेडलाईन दिलेली आहे, 20 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करायचं आहे. ठीक आहे, आणि काही अडचणी आल्यास edupavitra2022@gmail.com याच्यावरती संपर्क साधायचा आहे. मित्रांनो, मी सुद्धा बऱ्याच न्यूजपेपरमध्ये बघितलं की काही ज्या संस्था आहेत त्या जाहिराती देत आहेत, याचा अर्थ त्यांनी पवित्र पोर्टलवरती सुद्धा त्या अपलोड केल्या असणार. पण यांचं प्रमाण फार कमी आहे, त्याच्यामुळे त्यांना वाढीव तारीख म्हणजेच 20 फेब्रुवारी ही लास्ट डेट दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण अशी अपेक्षा करू शकतो की आपल्याला फेज 2 मधील ज्या वॅकेन्सीज आहेत त्या पाहता येतील. ठीक आहे मित्रांनो, आता 20 फेब्रुवारीला अजून काही दिवस आहेत. त्या अगोदर जर एखाद्याचं काम होत असेल कुठे 100% अनुदानित संस्थांवरती, तर ते सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. तर मी आज आपल्यासोबत अशा संस्था घेऊन आलो आहे जिथे 100% अनुदानित अशा संस्था आहेत, या मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन्स आहेत. तर मित्रांनो, यातली जी पहिली संस्था आहे ती आपण पाहूया. Rajkumar Kewalramani Sindhu upper primary school ही एक लिंग्विस्टिक मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे. 100% ग्रँटेबल पोस्ट आहे. पहिली ते सातवीसाठी शिक्षण सेवक हवेत. क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे HSSC, DTEd, TET, BA, B.Ed, TET. ठीक आहे, म्हणजे HSSC, DTEd, TET चालेल किंवा BA, B.Ed, TET चालेल. कॅटेगरी ओपन आहे आणि salary as per government norms. एकदम क्लिअर वॅकन्सी आहे. इंटरव्ह्यूची दिनांक आहे 24 फेब्रुवारी 2025. ठीक आहे, 11 ते 2 वाजेपर्यंत तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत क्वालिफिकेशनला रिलेटेड, CV आहे, रेझ्युमे आहे, इतर सर्टिफिकेट्स आहेत ते त्याची कॉपीज तुम्हाला घेऊन जायचं आहे. ही जी संस्था आहे ती नागपूरची संस्था आहे. Rajkumar Kewalramani Sindhu upper primary school, Sai Vasantshah Chowk, Jaripatka, Nagpur. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 9372710800 आणि 9422110403. म्हणजे तुम्हाला कोणत्याही शंका असतील तर तुम्ही ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून तुम्ही जाणून घेऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, तर अशी ही एक जाहिरात आहे. दुसरी जाहिरात पाहूया. सिंधी हिंदी पाठशाला ही सुद्धा एक लिंग्विस्टिक मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे. शिक्षण सेवकाची पोस्ट आहे पहिली ते चौथीसाठी. क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे D.Ed, TET, CTT. Number of post किती आहेत? 2 पोस्ट आहेत मित्रांनो. 22 फेब्रुवारीला इंटरव्ह्यू आहे 10:30 वाजता शनिवारी. पत्ता दिलेला आहे सिंधी हिंदी विद्या समिती, KTR building, Panchpaoli, Nagpur 440017. ही संस्थासुद्धा नागपूरची आहे. ठीक आहे, तुमचे डॉक्युमेंट्स, झेरॉक्स कॉपीज घेऊन जायचे आहेत. पुढची जी संस्था आहे ती गंगाराम नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आंबेधानोरा, पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर. ही चंद्रपूरमधील संस्था आहे. 100% अनुदानित संस्था आहे ही सुद्धा. आणि 2 पोस्ट आहेत इथे उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाच्या. एक तर MSc रसायनशास्त्र आणि दुसरं MSc भौतिकशास्त्र. दोघांचे प्रत्येकी एक एक पद आहे आणि एक खुल्या प्रवर्गासाठी आहे, एक भटक्या जमातींसाठी आहे, गट ब. ठीक आहे, इच्छुक उमेदवारांनी 23 फेब्रुवारी रोजी आपल्या कागदपत्रांसह अर्ज करायचे. ठीक आहे, इथे काय म्हटले पहा, तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक 23 फेब्रुवारी 2025 पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. ठीक आहे, पत्ता इथे दिलेला आहे. सेक्रेटरी श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, स्थित गजानन मंदिर रोड, वॉर्ड नंबर 53, प्लॉट नंबर 16, नॅन्सी विला समोर, बापटनगर, चंद्रपूर, तालुका चंद्रपूर, 442401. कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे, पण पत्ता मात्र दिलेला आहे, तुम्ही ते चौकशी करू शकता. त्यानंतर आपली पुढील संस्था आहे मिलिंद विद्यालय कनिष्ठ कला महाविद्यालय चन्ना बागडी. ही सुद्धा 100% अनुदानित आहे. अल्पसंख्याक संस्था आहे, बौद्ध धार्मिक कनिष्ठ महाविद्यालय, पोस्ट 1 आहे. MA Marathi वाङ्मय समाजशास्त्र सोशलॉजी, B.Ed M.Ed 50% गुणांचा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ठीक आहे, सेवानिवृत्तीमुळे ही पोस्ट रिकामी झालेली आहे. 24 फेब्रुवारी रोजी इंटरव्ह्यू आहे 11:30 वाजता, 11:30 ते साधारण 5 वाजेपर्यंत मुलाखतीची वेळ दिलेली आहे. ही गोंदियामधील संस्था आहे. ठीक आहे, तर गोंदियामध्ये इंटरव्ह्यू होणार आहे. तर जर तुम्ही पूर्ण तयारीनुसार गेलात तर नक्की तुमचं इथे काम होऊ शकतं. मित्रांनो, पुढील आणि आजच्यासाठी शेवटची जाहिरात आहे विठ्ठल जाधव कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय चंद्रपूर. तर इथे सुद्धा 2 पोस्ट आहेत, MSc रसायनशास्त्र, MSc भौतिकशास्त्र, 2 पोस्ट आहेत, शिक्षण सेवकाच्या पोस्ट आहेत आणि इंटरव्ह्यू 23 फेब्रुवारी रोजी आहे. लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, गजानन मंदिर रोड, वॉर्ड नंबर 53, तिथेच इंटरव्ह्यू आहे. दोन्ही संस्था मला असं वाटतं त्या संलग्न अशा इन्स्टिट्यूट्स आहेत. याच्या अगोदरची जी चंद्रपूरची जी संस्था होती आणि ही संस्था, या दोन्ही एकाच संस्था आहेत, पण इन्स्टिट्यूट वेगवेगळ्या आहेत. एक जिवतीमध्ये ही जी संस्था आहे ती, आणि अगोदरची जी संस्था होती ही जी संस्था आहे ती पोंभुर्णामध्ये, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी ह्या संस्था आहेत, पण पोस्ट ज्या आहेत त्या समान आहेत. दोन्ही केमिस्ट्री आणि फिजिक्स अशा 2 पोस्ट आहेत. ठीक आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता सेम आहे जो अगोदर होता तो, सेक्रेटरी श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, स्थित गजानन रोड, वॉर्ड नंबर 53, प्लॉट नंबर 16, नॅन्सी विलास समोर, बापटनगर, चंद्रपूर. ठीक आहे, 442401. या दोन्ही संस्था सेम आहेत, पण इन्स्टिट्यूट वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि पोस्टसुद्धा सेम विषयांसाठी आहेत, पण वेगवेगळ्या. ठीक आहे मित्रांनो, तर आजसाठी इतकंच. मी अशा आशा करतो की तुम्हाला या जाहिरातींचा उपयोग होईल. जर तुम्ही ते अप्लाय केलं तर व्यवस्थित तयारी करून जा. मित्रांनो, हे व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच तुमच्या मित्रपरिवारासोबत, खास करून जे होऊ पाहणारे शिक्षक मंडळी आहेत ते त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.